काँग्रेसची Pune मध्ये बैठक सुरू होती. या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसले. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची त्यांनी मागणी केली. मराठा आंदोलकांनी 1 लाख एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देखील दिल्या. काँग्रेसच्या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसले आणि त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी काँग्रेस नेत्यांसमोर मागणी केलेली आहे. नाना पटोले यांच्याशी देखील मराठा आंदोलकांनी चर्चा केली. काँग्रेसची विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंथन बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसले आणि मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. काँग्रेस नेत्यांसमोर मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत हे बैठकीमध्ये घुसले होते. मराठा आरक्षणाबाबत त्यांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता ठिकठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या बैठका होत आहेत. मोर्चे बांधणी केली जाते. मात्र ही मोर्चे बांधणी सुरू असताना, ही बैठक सुरू असताना काँग्रेसच्या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसले आणि मराठा आरक्षणासंदर्भात काँग्रेसची भूमिका काय आहे ही स्पष्ट करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही तापतो आहे, त्यांना पुरेसा न्याय मिळाला नाही असं त्यांना वाटतंय आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा ही आंदोलनं केली जात आहेत, नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत. या ठिकाणी देखील काँग्रेसची बैठक सुरू असताना हे मराठा आंदोलक या बैठकीमध्ये घुसले होते, त्यांनी घोषणाबाजी केली. एकंदरच हे मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नाना पटोले यांची त्यांनी भेट घेतली आहे. तर आता या चर्चेदरम्यान नेमकं काय समोर आलंय ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र काँग्रेसच्या बैठकीमध्ये मराठा आंदोलक घुसले होते. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत या बैठकीमध्ये ते घुसले आणि मराठा आंदोलकाकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली.